नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनल मध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. प्रहार पक्- जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांनी बेमुदत आंदोलन या ठिकाणी सुरू केलेलं आहे. शेतकऱ्यांच्या अ, कर्जमाफी या प्रमुख मागणीबरोबरच इतर मागण्यांसाठी अ, गेली सहा दिवस बेमुदत आंदोलन या ठिकाणी सुरू केलेलं आहे. याच अनुषंगाने फलटण येथे आज प्रहार जनशक्तीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी त्याचबरोबर त्यांना पाठिंबा देणे- देण्यासाठी या ठिकाणी अ, राष्ट्रीय समाज पक्ष असेल, त्याचबरोबर अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अ, शरदचंद्र पवार प- पक्ष या पक्षाचे पदाधिकारी या सर्वांनी पाठिंबा देण्यासाठी आज फलटण येथील तहसीलदार कार्यालयाच्या समोर या ठिकाणी सर्व कार्यकर्ते जमलेले आहेत. अ, नाना पाटील चौक, क्रांतिसिंह नाना पाटील चौक येथून या ठिकाणी अ, आज सकाळी अ, फलटण तहसीलदार कार्यालयावरती मोर्चा काढण्यात आला आणि यामध्ये अ, फलटण या- या ठिकाणी तहसीलदार कार्यालयावरती आल्यानंतर मुंडन आंदोलन सुरुवातीला करण्यात आलं आणि नंतर या ठिकाणी प्रहार जनशक्ती पक्षाचे सर्व पदाधिकारी असतील, त्याचबरोबर त्यांना पाठिंबा देण्यासाठी अ, जे काही त्यांचे मित्र पक्ष असतील, अ, राष्ट्रीय समाज पक्ष असेल, त्याचबरोबर अ, शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी असतील, यांनी या ठिकाणी येऊन पाठिंबा दिलेला आहे. आपण या ठिकाणी प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष अ, या ठिकाणी सागर गावडे आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत अ, नेमकं या आंदोलनाचं स्वरूप काय राहणार आहे ते.
आज या ठिकाणी आज सहावा दिवस झाला अन्नत्याग करून बच्चूभाऊ मोझरी अमरावती या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन करत आहेत. त्या पाठिंब्यासाठी आम्ही नाना पाटील चौकातून ते तहसील ऑफिस रॅली काढून तहसीलच्या पुढे मुंडन करून आज अ, धरणे आंदोलन धरत आहे. इथून पुढे पण उग्र पद्धतीचे आंदोलन पंधरा तारखेला रास्ता रोको, अ, चक्काजाम महाराष्ट्रभर करत आहे.
अ, काय नेमक्या मागण्या आहेत यामध्ये, प्रमुख एक मागण्या सांगा.
शेतकरी कर्जमाफी, दिव्यांग, विधवा, ज्येष्ठ नागरिक यांना सहा हजार पेन्शन झाली पाहिजे.
अ, धन्यवाद. या ठिकाणी जिल्हाध्यक्ष होते प्रहार जनशक्ती पक्षाचे सागर गावडे. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा प्रवक्ते अ, शंभूराज खलाटे पाटील आहेत. तर कशा प्रकारे बघता या आंदोलनाकडे?
खऱ्या अर्थानं राज्यामध्ये जे सरकार बसलेलं आहे, देवेंद्र फडणवीस सरकार, ह्या सरकारने सत्तेत येण्याच्या पूर्वी जो वचननामा प्रसिद्ध केला होता त्या वचननाम्यामध्ये शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी असेल, दिव्यांग बांधवांना मानधनवाढ असेल, विधवा भगिनींची मानधन मानधनवाढ असेल आणि शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव असेल, ह्या त्यांनीच वचननामा प्रसिद्ध केला होता. आणि सत्तेत बसल्याच्या नंतर ही मंडळी विसरलेली आहेत, कुंभकर्णासारखी झोपलेली आहेत. ह्यांना जाग करण्याच्या करता, यांच्या डोळ्यामध्ये अंजन घालण्याच्या करता शेतकऱ्यांचे कैवारी दिन दलितांचे आणि आमच्या दिव्यांगाचे कैवारी नामदार माजी मंत्री बच्चू कडू साहेब त्या ठिकाणी आज सहावा दिवस आहे त्यांच्या अन्नत्याग आंदोलनाचा. आणि निश्चितपणानं बच्चू भाऊंच्या आंदोलनाच्या पाठीमागं राज्यातला तसेच आमच्या जिल्ह्यातला तालुक्यातला सामान्य शेतकरी कष्टकरी निश्चितपणानं उभा आहे. शेतकऱ्याला कर्जमाफी मिळाली पाहिजे, दिव्यांग बांधवांना विधवा भगिनींना त्या ठिकाणी मानधन वाढलं पाहिजे आणि शेतकऱ्याच्या मालाला दर मिळाला पाहिजे, या प्रमुख मागण्या आहेत. तर निश्चितपणानं आम्ही त्यांच्या बरोबर आहे.
या ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्षाच्या युवक आघाडीचे तालुका अध्यक्ष सुनील सोनवलकर आहेत. काय सांगाल, कसा पाठिंबा दिला इकडं?
नमस्कार, मी राष्ट्रीय समाज पक्षाचा युवक अध्यक्ष. आज सहा दिवस झाले बच्चू कडू भाऊंचे जे आंदोलन चालू आहे, अन्नत्याग आंदोलन, आणि त्यांच्या मागण्या आहेत की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा आणि दिव्यांगांना व विधवा महिलांना आणि गोरगरीब शेतकऱ्यांना त्या त्यांच्यावरती जो अन्याय होतोय त्या अन्यायाला वाचा फोडावी यासाठी जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनासाठी पाठिंबा देण्यासाठी आम्ही इथं जमलेलो आहोत. तसेच आता जे आंदोलन शांततेत चालू आहे हे सरकारला माझा इशारा आहे, हे सांगणं आहे की तुम्ही हे शांततेतलं आंदोलन शांततेतच थांबवावं, नाहीतर पुढे जाऊन जर काय घडल किंवा काही पुढचं आंदोलन जे वाढल त्या आंदोलनासाठी फक्त हे महाराष्ट्र सरकारच जबाबदार असेल असा मी इशारा देतोय.
नक्कीच आपण पाहू शकता या ठिकाणी प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांनी गेल्या सहा दिवसापासून जे अन्नत्याग आंदोलन या ठिकाणी त्यांच्या अमरावती या जिल्ह्यामध्ये केलं आहे, त्यालाच पाठबळ देण्यासाठी फलटण तालुक्यातील सर्व दिव्यांग दिव्यांग बांधव असतील, त्याचबरोबर त्याचबरोबर दिव्यांग बांधव असतील, त्याचबरोबर प्रहार जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी असतील, त्याचबरोबर राष्ट्रीय समाज पक्ष, त्याचबरोबर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना आदी विविध संघटनांनी या ठिकाणी पाठिंबा दिला आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी सर्व दिव्यांग बांधव आहेत आणि आगामी काळात शासनाने लवकरात लवकर या ठिकाणी दखल घेऊन बच्चूभाऊ कडू यांच्या ज्या काही मागण्या आहेत यामध्ये प्रामुख्याने शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, त्याचबरोबर इतर मागण्या आहेत, लवकरात लवकर मागण्या पूर्ण कराव्यात, अन्यथा आंदोलन तीव्र स्वरूपाचं छेडलं जाईल असा इशारा या ठिकाणी या सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून देण्यात येत आहेत. आमच्या नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी तहसीलदार कार्यालय फलटण.